रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
श्रीगाव येथे सक्षम बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे आयुष्यमान भारत कार्ड वाटप. भारतीय जनता पार्टीचे दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष दिलीप उर्फ छोटमशेठ भोईर यांचे सहकार्य. अलिबाग तालुक्यातील श्रीगाव येथे सक्षम बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे भारतीय जनता पार्टीचे दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष दिलीप उर्फ छोटमशेठ भोईर यांचे सहकारी विवेक तेंडुलकर यांच्या अध्यक्षतेखाली दिनेश राऊत यांच्या उपस्थितीत आयुष्यमान भारत कार्डचे मोफत वाटप करण्यात आले. सक्षम बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष लहू म्हात्रे, सचिव कमळाकर पाटील, उपसचिव डॉक्टर शंकर शितोळे, अलिबाग तालुका महिला संघटक जितेश्री पाटील, खजिनदार काशीनाथ पाटील, उपखजिनदार बबन पिंगळे, सदस्य मनोज पाटील, प्रभाकर घरत, दत्तात्रय पाटील, सदस्या प्रणाली राऊत, सल्लागार ॲडव्होकेट दामोदर पाटील यासह ग्रामस्थ व महिला यावेळी उपस्थित होत्या. सुरुवातीला सर्व उपस्थितांचे स्वागत करण्यात येऊन श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी दिलीप उर्फ छोटमशेठ भोईर यांच्या मातोश्री स्व रुक्मिणी विठ्ठल भोईर व श्रीगाव येथील स्व पोशीबाई जुईकर यांना दोन मिनिटे स्तब्धता पाळून भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. सक्षम बहुउद्देशीय सामाजिक संस्था विविध उपक्रम राबवित असून सामाजिक कार्य उल्लेखनीय आहे. समाजाउपयोगी प्रत्येक कार्यात आम्ही आपल्या सोबत राहू. पंचक्रोशीतील सर्वांना आयुष्यमान भारत कार्ड देण्यात येतील व संस्थेच्या वतीने लवकरच आयोजित करण्यात येणाऱ्या विभागीय आरोग्य शिबिरात आमचे मोलाचे योगदान राहील, असे विवेक तेंडुलकर यांनी सांगितले. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
तर सक्षम बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं आज आयुष्यमान कार्डचं वितरण या ठिकाणी होत आहे. काय नेमकी संकल्पना आहे, कशा पद्धतीनं राज्य आणि केंद्र सरकारच्या या योजना राबवल्या जातात, जनमानसासाठी या कशा हितकारक ठरतात?
मुळामध्ये अलिबाग तालुक्यातील श्रीगाव या छोट्याशा गावातील सक्षम बहुउद्देशीय सामाजिक संस्था हिने हा एक कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे की आभा कार्ड म्हणजे आयुष्यमान भारत कार्ड हे गावातील नागरिकांना मोफत मिळावं. कारण हे कार्ड मिळण्यासाठी वेळ लागतो, नागरिकांना पैसे खर्च करावे लागतात, ते खर्च करावे लागू नयेत आणि आपल्या गावातच आपल्या नागरिकांना.
हे कार्ड मिळालं पाहिजे आणि ह्या ज्या केंद्र सरकारच्या राज राज्य सरकारच्या योजना आहेत या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, हा उदात्त हेतू या संस्थेचा आहे आणि त्या दृष्टीनं हा कार्यक्रम आज इथं आयोजित केला होता. वस्तुतः या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती आणि भारतीय जनता पक्षाचे दक्षिण रायगड जिल्ह्याचे उपाध्यक्ष आणि एकशे ब्याण्णव अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख दिलीप भोईर साहेब म्हणजेच आदरणीय छोटम शेठ हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार होते, परंतु परवाच त्यांच्या मातोश्रींचं वृद्धापकाळाने निधन झालं, त्यामुळे त्यांचे सगळे जे कार्यक्रम आहेत ते तेवीस तारखेपर्यंत रद्द करण्यात आले. परंतु आपल्या अनुपस्थितीमुळे हा पूर्वघोषित कार्यक्रम रद्द होऊ नये यासाठी त्यांनी मला आदेश वचना वदा सूचना दिली की तुम्ही ह्या कार्यक्रमाला जा आणि हा कार्यक्रम झालाच पाहिजे, कारण हा कार्यक्रम सर्वसामान्य नागरिकांसाठीचा आहे, तो पूर्वघोषित आहे आणि त्याच्यामुळे रद्द होऊ नये, नागरिकांना परत जायला लागू नये ही धारणा यामागे त्यांची होती आणि त्याप्रमाणे आम्ही इथं उपस्थित राहिलो. मुळामध्ये राज्य सरकारच्या किंवा केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत, जसं ही योजना अतिशय महत्त्वाची आहे आयुष्यमान भारत, ही योजना ही सर्वसामान्य जी कुटुंब आहेत ज्याच्यामध्ये भूमिहीन असतील, शेतमजूर असतील, विकलांग असतील, अशा सर्व समाज घटकांसाठी ही लाभदायक योजना आहे. आजपर्यंत अशा प्रकारची योजना आल्याचं स्मरत नाही, कारण प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी पाच लाखापर्यंतचे जे उपचार आहेत हे उपचार मोफत मिळणार आहेत. हे जे कार्डधारक जे असतील त्यांना हे उपचार हे सरकारी रुग्णालयामध्ये सुद्धा मोफत मिळणार आहेत आणि ह्या योजनेशी जी रुग्णालय, खाजगी रुग्णालय जोडली जाणार आहेत तिथे सुद्धा ह्या कार्डधारकांना मोफत उपचार मिळणार आहेत. त्याच्यामुळे आपल्या घरात जर आजारपण आलं किंवा आपल्या कुटुंबामध्ये कोणाला आजारपण आलं तर खर्च कसा करायचा, कोणाकडे हात पसरायचे हा विचार पहिल्यांदा येतो आणि तिथेच नातेवाईक किंवा तो रुग्ण हा कोसळून पडत असतो. यापुढे हा फार मोठा दिलासा आहे, आयुष्यमान भारत हा फार मोठा दिलासा आहे की आपल्याकडे पाच लाख रुपये आहेत केंद्र सरकारने दिलेले, हा विश्वास या कार्डांमधून आलेला आहे आणि हा विश्वास घरोघरी पोहोचवण्याचं काम सक्षम बहुउद्देशीय सामाजिक संस्थेसारखी संस्था करते आहे, यासाठी त्यांचं खरोखर अभिनंदन केलं पाहिजे.
पैशाच्या अभावाने ते बाहेर पडत नाहीत. का पडत नाहीत? पैसा नाही, काही तपासणी, काही घाबरतात. आज आमच्याकडे अशी अवस्था झाली की काही गोष्टी कॅन्सरनी ग्रस्त आहेत. त्या कॅन्सरग्रस्त असल्यामुळं आज आम्ही किती ठिकाणी तो कार्ड काढण्यासाठी मी तहसीलदारमध्ये गेलो. तहसीलदारमध्ये गेले असताना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेलो तरी त्यांना तो कार्ड उपलब्ध होत नाही. ही दु- दुर्दैवी बाब आहे. कारण का ही मोदी साहेबांनी जी संकल्पना काढलेली आहे ते बरोबर आहे, पण शासनाचा कुठेतरी हे रुजते, शासनाने हे काम करायला पाहिजे. कारण का आज त्यांच्यावर वेळ आले, आज ते पैसे हाणणार कुठून, ही वस्तुस्थिती आहे. पण शासनाने याच्यावर पुढाकार घेऊन कुठेही कुठल्या कागदपत्राची तुर्तता जाणू नये, त्याचा पुरेपूर त्यांनी विचार करून त्यांना हेटाळणी त्यांना हेटाळणीपणा करू नये, लोकांना चांगल्या प्रमाणे त्यांना सहाय्य करावं अशी मी शासनाला विनंती करतो. आणि आमच्या आजच्या उपस्थित कार्यक्रमाला विवेक तेंडुलकर साहेब आणि राव साहेब, तेच आमच्या महिला आघाडी जे सी पाटील साहेब आहेत, आमचे संस्थेचे सर्व पदाधिकारी आहेत, तरी यांच्यामध्ये मी धन्यवाद मानतो. आणि आजचा कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण होईल आणि याच्या पुढे हा कार्यक्रम पुढे आम्ही राबवत आहोत, हीच आमची इच्छा आहे.